Raigad च्या Khalapur तालुक्यातील Irsalwadi येथील दरडग्रस्तांची अजूनही परवड सुरूच आहे. जुलै महिन्यात इरसालवाडीवर दरड कोसळून 84 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर उर्वरित दरडग्रस्तांचे चौक जवळ तात्पुरत्या कंटेनर शेडमध्ये पुनर्वसन करण्यात आलं. या कुटुंबासाठी मानिवली इथं सिडकोच्या माध्यमातून घरं बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र त्यांचं काम अद्याप अपूर्ण आहे. दुसरीकडे कंटेनर शेडमध्ये राहणाऱ्या कुटुंबांना वीज, पाणी टंचाई बरोबरच उन्हाचे चटके सहन करावे लागतायत. सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा हे ग्रामस्थ व्यक्त करतायत.
इथं त्रास होतो का असं का झोपच लागत नाही. एका टायमा अख्खे रात्रभर लाईट जाते, दिवसभर लाईट जाते. लाईटीचा विचार फोन करायला गेला ते बोलतात थांबा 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 थांबा, कुठे इथं टिकाव नाही ना का, इथं माणूस थांबल कसा? दिवसभर आम्ही झाडाबुडी खाली जाऊन राहतो, कंटेनर सोडून बाहेर राहतो. आज आमच्या अंगावाट नुसता पाणी सुटतो.
पिण्याचं पाणी पण हे बघ वास मारतो बघा, तुम्हाला खोटं वाटेल तर ते पण घाण झाली पाण्यात. आता पाणी तरी आणायला कुठं जाय असं आपण लोकांच्या विहिरीवर गेलो तर एक हांडा आणून एक हांडा आपल्याला दिवसभर पुरणार का? पाणी पण नाही भेटत. तो पाणी पण भरून ठेवला, आता भरला का सकाळला तो असा लाल भडक होतो पाणी.